श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा वसुबारस. अश्विन वद्य द्वादशी ही गोवत्स द्वादशी किंवा मग वसुबारस म्हणून साजरी केली जाते. या दिवशी गायीची तिच्या वासरासह पूजा केली जाते बघा. तर आपण त्याचबद्दल अगदी गायीचे पूजन हा देखील व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. पण आपल्याला वसुबारसच्या दिवशी आपल्या जीवनातील दारिद्र्य, नकारात्मकता, जी काही साडेसाती आहे ती दूर करण्यासाठी आणि विशेष म्हणजे आपली मुलांची प्रगती होण्यासाठी आपण एक उपाय जाणून घेणार आहोत. तर तो उपाय कोणता, कशा पद्धतीने करायचा हेच जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा आता वसुबारस या दिवशीच रमा एकादशी देखील आलेली आहे. या एकादशी आता एकादशीचे व्रत देखील असते, तसेच वसुबारसचा देखील उपवास केला जातो. बघा मुलांसाठी आई आपल्या हे व्रत जे आहे ते करते. मग हे जे व्रत आहे या दिवशी बघा आपल्याला चुकूनही गहू आणि मूग खायचे नसतात बघा. आणि हा जो उपवास आहे तो तुम्हाला सांगते बाजरीची भाकरी आणि स्पेशली गवारीच्या शेंगाची भाजी खाऊन आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. म्हणजे ज्या महिला वसुबारसचा उपवास करतात आपल्या मुलांसाठी त्यांनी हा पदार्थ खायचा आहे बरं. नाहीतर तुम्हाला वाटेल की आता हे कोण झालं आम्हाला सांगणार की कोणतं काय खायचंय म्हणून, असं नाही. ज्या व्रत करतात ना आपल्या मुलांसाठी हे वसुबारसचं, त्यांनी हा पदार्थ खाऊनच आपल्याला उपवास सोडायचा आहे. मग आता बघा आपल्याला काय उपाय करायचा ते देखील आपण जाणून घेऊच यात. पण त्या अगोदर बघा एक छोटीशी कथा आहे वसुबारसची, मी ती तुम्हाला सांगत आहे, तर ती तुम्ही नक्कीच ऐका आणि कशी वाटली हे देखील मला कमेंट करून नक्की कळवा. बघा एक छोटंसं नगर होतं, तिथे एक वृद्ध महिला राहत होती, तिला एक सून होती आणि घरी गाई म्हशी गुरे होती बघा. आणि गव्हाळे मुगाळे नामक अशी म्हणजे त्या वासरांची, जी गाईची वासरं असतात का त्यांची नावं ठेवलेली होती बघा. अश्विन मासाला पहिल्या द्वादशीच्या दिवशी वृद्ध महिला सकाळी उठली, शेतावर जाताना सुनेला हाक मारली, इकडे ये. सून आली, म्हणाली काय? तशी वृद्ध महिला वृद्ध महिला म्हणाली गव्हाळे मुगाळे शिजवून ठेव. आणि आपण म्हणजे ती असं सांगून शेतावर निघून गेली. मग सुनाला असं वाटलं म्हणजे समजलंच नाही गव्हाळे आणि मुगाळे. मग तिला असं वाटलं की गोट्यात गेली आणि गव्हाळी मुगाळी जी वासरं होती ती उड्या मारत होती, त्यांना ठार मारलं, चिरलं आणि शिजवून ठेवून ती सासूची वाट बघत बसली.
दुपार झाली तशी सासू घरी आली. सुनेनं पान वाढले. सासूने पाहिले तर तांबडे मांस दृष्टीस पडले. तिने हे काय म्हणून सुनेला विचारलं. सुनेने सर्व हकीकत सांगितले. सासू घाबरली, न समजता चुकी घडली म्हणून तशीच उठली आणि देवापाशी जाऊन बसली आणि प्रार्थना करू लागली. देवा, सुनेच्या हातून अपराध घडला, तिला क्षमा करा, गाईची वासरे जिवंत कर, असे न झाले तर संध्याकाळी मी माझा प्राण देईन, असा वृद्ध स्त्रीनं निश्चय केला आणि देवापाशी बसून राहिले. देवाला दिवा देखील लावला. देवाने तिचा निश्चय पाहिला. निष्कपट अंतकरण पाहिले. नंतर संध्याकाळी गायी आल्या व हंबरडा फोडू लागल्या. तशी देवास चिंता पडली, हिचा निश्चय ढळणार नाही असे देवाला देखील कळून आले. बघा, आपण जेव्हा केव्हा भक्ती करतो आणि ती आपण म्हणजे अगदी हात जरी जोडले ना, मी सांगते तुम्हाला, म्हणजे व्हिडिओमध्येही सांगितलेलं आहे की एक वेळेस मंदिरात नाही गेलं तरी देखील चालेल, पण आपले कर्म आणि आपण एक माणूस म्हणून माणसासंग कशा पद्धतीने वागतोत ना, हे कोणी जरी नाही ना बघितलं तरी आपला अंतरात्मा आणि वरी बसलेला पांडुरंग त्यांना माहिती असते. त्यामुळे बघा, तसाच देवानी त्या वृद्ध स्त्रीचा निश्चय पाहितला आणि मग देवानी गाईची वासरं जिवंत केली. ती उड्या मारीत मारीत गाईजवळ गेली. गाईचे हंबरणे बंद झाले. वृद्ध महिलेला आनंद झाला, सुनेला आनंद झाला. नंतर वृद्धेने गाई गोऱ्याची पूजा केली, स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला आणि म्हणून या दिवशी नैवेद्यात गाईला उडदाचेच वडे खावयास देतात. तर बघा, आपण कथा तर जाणून घेतलेली आहे, पण आपल्याला या वसुबारसच्या दिवशी, रमा एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. तर ती कोणती? तर बघा, आता एकादशी आहे. एकादशी ही तिथी भगवान विष्णू आणि लक्ष्मी यांना समर्पित असते. मग आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक तुळशीचं पान देखील टाकायचं आहे. तसेच वसुबारसच्या पूजनामध्ये आपल्याला तुळशीपत्र लागणार आहेत आणि तुळशीची पानं एकादशीच्या दिवशी तोडत नाहीत, तर अगदी बघा उद्याच आपल्याला तुळशीची पानं तोडून ठेवायची आहेत. अगदी पूर्वतयारी, कारण की आपल्याला पूजेमध्ये लागणार आहे. मग आपल्याला बघा एक तुळशीचं पान देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तसेच हळद देखील टाकायची आहे. हळद टाकल्यामुळे आपल्या जीवनातील जो काही आपला गुरुग्रह आहे तो बळकट होतो आणि माता लक्ष्मीला देखील हळद अतिशय प्रिय आहे, त्यामुळे हळद देखील टाकायची आहे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये. आणि काळे तीळ, आता काळे तीळ ही भगवान विष्णूंच्या घामापासून उत्पत्ती झालेली आहे आणि काळे तीळ हे दारिद्र्यनाशक आहेत. त्यामुळे बघा आपल्याला काळे तीळ देखील चिमूटभर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अशा पवित्र तिथींवरती गंगा स्नान करण्याला खूप महत्त्व असतं, म्हणून गंगाजल देखील टाकायचं आहे. काळे तीळ, हळद, तुळशीचं पान आणि गंगाजल. आणि आता राहिलं बघा आपल्यातली नकारात्मकता, कुठेतरी आळस, कोणाचे दोष, हे सर्व दूर करण्यासाठी खडे मीठ देखील आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे बघा.
आणि आंघोळ करत असताना आता ह्या सर्व गोष्टी टाकायच्यात बघा. मिक्स झाल्या त्यानंतर आता आंघोळीच्या पाण्यामधून तुळशीपत्र बाजूला काढून बाजूला ठेवायचं, कारण की जेणेकरून आपल्या पायाखाली तुळशीचं पान आलं नाही पाहिजे. अगदी प्रत्येक व्यक्तीच्या पाण्यामध्ये आपण ह्या सर्व गोष्टी टाकायच्या आहेत, पण तुळशीचं पान बाजूला काढून घ्यायचं. त्यानंतर पहिल्या उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं, त्यानंतर दुसऱ्या डाव्या आणि नंतर दोन्ही पायावरती पाणी घेऊन ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हर हर गंगे स्मरण करायचं आणि स्नान करायचं. त्यानंतर बघा आता वसुबारस हे पूजन आपण सायंकाळी पूजा मांडायची असते. मग वसुबारस पूजन आता सकाळी आपल्याला आपली दररोजची देवपूजा करायची आहे आणि आपल्याला बघा उंबरट्याचे देखील पूजन करायचे आहे बघा. आणि सायंकाळी आपल्याला ही जी पूजा आहे ती करायची आहे. बघा जास्त व्हिडिओ मोठा होईल, जास्त सांगत बसले तर माझा व्हिडिओ इथंच थांबवते. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.